जय श्रीकृष्ण माऊली. कबीर महाराज कसे होते? अनन्य चिंतयंतो मा ये जना पर्युपासते तेषा नित्यभियुक्तांना योगक्षम वहाम्यहम. अनन्य भावाने भक्ती करावी आणि सगळं काही त्याच्यावर सोडून द्यायचं, मग तो आपोआप आपलं योगक्षम वाहून नेतो. कर्म करत राहावं, मग त्याचं तो भगवंत बघून घेईल काय करायचं ते. तसेच कबीरदास बाजारात गेले, मग ते शेले विकतील नाही विकतील ह्याचा विचार केला नाही, भगवंताचं भजन मात्र त्यांनी सोडलं नाही. भर बाजारामध्ये भगवंताचं नामस्मरण मात्र त्यांनी सोडलं नाही. जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम. सतत भजन चालू, गिऱ्हाईक यायचं आणि लाख मोलाचा शेला पाहून वापस जायचं, कारण एवढे पैसे त्यांच्याकडं नसायचे. भगवंताने शेला विणलेला होता म्हणून गिऱ्हाईक मात्र वळत नव्हतं. शेला घ्यायची त्यांच्यामध्ये पात्रताच नव्हती, म्हणून शेला विकलाच नाही. विकायचा कोणाला? बाजार पूर्ण ओसरून गेला, बाजार संपला. मग कबीरानं काय केलं, एक असं पडकं घर होतं, तिथे परत भगवंताचं भजन करीत बसलेले आहेत. शेल्याचा भाव कुणीच विचारला नाही. भगवंताला वाटलं आता माझ्या भक्ताचे शेले कोण घेणार, म्हणून स्वतःच ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि भगवंत कबीराकडे गेलेले आहेत. थंडीने कुडकुडत होते. मला खूप थंडी लागते, मला ना हे वस्त्र दे तुझी. कबीर म्हणाले, आता जर वस्त्र नाही दिलं तर माझं सत्व जाईल आणि ब्राह्मण तर एकदम थंडीमध्ये कुडकुडतायत, काय करावं? कबीरानं काय केलं, अर्धा शेला फाडला आणि भगवंताला अर्पण केला. प्रभू रामचंद्राने पुन्हा एकदा फकीराचं रूप घेतलं आणि कबीराकडे गेलेले आहेत आणि सांगतात का तू त्या रामाचं कशाला गुणगान गातोस, आमचा अल्ला निर्गुण निराकार आहे. मग कबीरदास म्हणतात, सगुण आणि निर्गुण हे का वेगळं आहे का? तूप असतं, त्याला थिजवलं काय आणि विरघळवलं काय, पण ते तूपच आहे ना. सोनं अलंकार घडवले म्हणून त्याची चमक नाहीशी होते का? सगुण आणि निर्गुण हे का वेगळं आहे का? बरं जाऊ दे, तो शेला माझ्याकडे दे.
कबीरदासाने तो शेला त्या फकीराला अर्पण केला. आता काय उरलं? काहीच नाही. आता फक्त त्या ओसाड घरामध्ये राम राम करत कबीर बसलेले आहेत. परत देवाने सत्व घ्यावं, एकदा फकीर व्हावं, एकदा ब्राह्मण व्हावं आणि परत कसोटी घ्यायचीच आहे भक्ताची. पुन्हा काय केलं माहिती आहे देवाने? तो ब्राह्मण रूपी भगवंत गेला कबीराच्या आईकडे आणि सांगितलं, माते माते, तुमचा कबीर आहे ना, बाजारात बसलेला आहे, गिऱ्हाईक येत आहे, पण कबीर बोलतच नाही. गिऱ्हाईक त्याला ओरडून ओरडून विचारते, अरे तो शेला कितीला आहे, तो शेला कितीला आहे, पण तुझा कबीर गप्पच आहे. अगं माते, त्यांनी काय केलं माहितीये? एक ब्राह्मण बोलवला आणि त्याला शेला देऊन टाकला बघ. आता आईला आला राग, थांब म्हणे, आता त्याला घरी येऊ दे, मग चांगलीच त्याला दाखवते. अगं माते, तो घरी येतच नाही, एका पडक्या घरामध्ये तो लपून बसलेला आहे, तो कशाला घरी येतो? चल चल, मी तुला दाखवतो तो कुठे लपून बसलाय तो. अरे त्याला काहीतरी मारायला बघू दे. बघते तर काठीच सापडत नाही. देवाने लगेच काठी दिली हातात. हे बघ, ही आहे काठी माझ्याकडे, घे ही काठी आणि चल. देव त्या कबीराच्या आईला घेऊन कबीराजवळ आलेले आहेत. माता म्हणते, अरे कबीरा, कुठे आहे शेले, किती पैसे आले? कबीर काहीच बोलत नाही. काठी घेतली आणि कबीराच्या पाठीत मारली. कबीर समाधीतच आहेत, भानावरच नाही कबीर, तर कबीराला काय लागणार ती काठी? कबीर शांतच आहेत. इकडे देवाच्या पाठीवर वळ येत आहेत. ती माता मारते आणि वळ बघतात तर देवाच्या पाठीवर. देव म्हणतात, माते आता बस ग, हे बघ त्याला काहीच होत नाही आणि माझी पाठ बघ कशी झाली ते. रावणाच्या भीतीने जशी अशोकवनात सीता बसलेली होती राम राम करत, तसेच कबीर त्याच्या आईच्या भीतीने राम राम करत बसलेले आहेत. जसं नारदाने उपदेश केला वाल्मिकी ऋषीला आणि वाल्मिकी समाधिस्थ झालेले आहेत राम राम करत, तशी ह्या कबीराची गत आहे. तर कसं लागणार हो कबीराला?
कबीराला त्याची आई मारत होती तेव्हा भगवंताला काय वाटत होतं ह्याचा विचार करा. जसं झाडाच्या मुळावर कुऱ्हाड घातली ना की पूर्ण झाड थरथरा हलतं, तसं कबीराला आई मारत होती पण भगवंताला इथं श्रम पडत होती. जसं अगस्त्य ऋषी समुद्राला प्यायसाठी आलेला आहे तसं भगवंताला वाटत आहे. आणि भगवंत सांगतात, माते माते बस, आता मारू नको. भगवंतानं ब्राह्मणाचं रूप टाकून दिलेलं आहे आणि सीतेसहित हातात धनुष्य बाण आणि दैदिप्यमान असे भगवंत उभे राहिलेले आहेत प्रभू रामचंद्र. कबीराने डोळे उघडले तर बघतात तर खरोखर प्रभू रामचंद्र सीतेसहित उभे आहेत. भगवंत म्हणतात, कबीरा मी तुझी खूप परीक्षा घेतली रे. जसं मी बळीला परीक्षा घ्यायला गेलो आणि मी तिथे अडकून बसलो ना, तसं झालंय बघ माझं. वामन होऊन गेलो बळीची परीक्षा घ्यायला आणि मला द्वारपाळ होऊन राहावं लागलं, तसंच झालंय कबीरा. आता मी तुला विसरणार नाही रे, तू माझ्या कसोटीमध्ये उतरलेला आहेस. कबीराची माता म्हणते, अरे कबीरा, तू बाळ म्हणून माझ्या पोटी आलास ना, म्हणून मला ह्या प्रभू रामचंद्राचं दर्शन झालंय रे. आता चल घरी जाऊया. हाताला कबीराला धरलं आणि ती माता घरी निघून गेली. हा भक्तिविजय ग्रंथ आहे, संतांचे चरित्र आहे. हे जर आपण कानाने ऐकले तर आपण मुक्ता फळं खात आहोत, मुक्ती मार्गाला जात आहोत. आणि जो निंदक आहे, जो दुर्जन आहे, तो ऐकत नाही, तो मात्र खडेच खाणार आहे, हे नक्की आहे. असा हा भक्तिविजय ग्रंथ हा प्रेमळ आहे. स्वास्तिक श्री भक्तिविजय ग्रंथ ऐकता तुष्टेल जगन्नाथ, प्रेमळ परिसोत भाविक भक्त. पंचम अध्याय गोडहा. श्री कृष्णार्पण नमस्तु. गोपाल कृष्ण महाराज की जय.